अक्कलकोट येथे बुद्धगामी समर्थ कला व क्रीडा मंडळातर्फे भव्य डान्स स्पर्धा घेण्यात आल्या.
अक्कलकोट येथे बुद्धगामी समर्थ कला व क्रीडा सांस्कृतिक मंडळाच्या वतीने भव्य डान्स स्पर्धा घेण्यात आले. अक्कलकोट येथील फत्तेसिंह मैदानात 1 मे महाराष्ट्र दिनानिमित्त राज्यस्तरीय डान्स स्पर्धा घेण्यात आले. या डान्स स्पर्धेचे उद्घाटन जन्मेजयराजे भोसले यांच्या हस्ते करण्यात आले. या डान्स स्पर्धेमध्ये लातूर, पुणे, उस्मानाबाद, अक्कलकोट, सोलापूर येथील स्पर्धक सहभागी झाले होते. पतंग या मराठी चित्रपटाचे निर्माते अनिल दगडे व चित्रपटातील नायिका क्रांती रेळेकरसह पतंग चित्रपटातील कलाकार या कार्यक्रमास हजेरी लावली होती. या डान्स स्पर्धेमध्ये कलाकारांनी वेगवेगळ्या गाण्यावर आपले कला सादर केला.
नीलकंठाय मृत्युंजयाय सर्वेश्वराय सदाशिवाय, सर्वेश्वराय सदाशिवाय. तुम्ही येडवंचाळ करता, डोळ रोखू, डोळ रोखू, डोळ रोखू, डोळ रोखूनच काय बघता हो? विचार काय हाय तुमचा, विचार काय हाय तुमचा, विचार काय हाय तुमचा?
उड़न खटोला और बीन बजाती हुई नागिन.
Shake your body, girl.
व यावेळी एका चिमुकल्याने आपले छोटंसं भाषणाद्वारे मोदी व फडणवीसांना संदेशही पाठवला. शेतकऱ्यांचा कर्ज माफ करा, कर्ज माफ करा, कर्ज माफ करा अशी ती सरकारकडे भीक मागितली आहे.
तुमचे ते सरकार कोण आहे ते मला नाही माहिती, पण मी त्या सरकारला नक्की जाऊन विचारेन, माझ्या बाबांचे काय चुकले? माझे बाबा शेतकरी होते, हाच का त्यांचा गुन्हा? नाही ना? मग करोडो रुपयांचे कर्ज धनिष्ठानं माफ होते, मग माझेच बाबा का फास घेत आहेत? माझ्याही बाबांचे कर्ज माफ करा ना. ही चिमुरडी एका शेतकऱ्याची मुलगी तुमच्याकडे भीक मागते हो, शेतकऱ्याचे कर्ज माफ करा, माफ करा. माझे नाव चेतना लक्ष्मण केंगार, मुक्काम पोस्ट बेवंकी, तालुका जत, जिल्हा सांगली. मी अपेक्षा करते माझा हा मेसेज सरकारपर्यंत पोहोचेल. माननीय मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस तसेच माननीय पंतप्रधान नरेंद्र मोदीजी यांना माझी विनंती आहे, कृपया शेतकऱ्याचे कर्ज माफ करा, माफ करा, माफ करा. धन्यवाद.
या स्पर्धेचे आयोजन अमर देडे यांनी केलं होतं.